तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील विद्यार्थ्यांनो आपण जे आहे नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे अतिशय महत्त्वाचे जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या भरतीसाठी आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाचशे साठ पेजेसचे पी डी एफ तयार केलेले आहे. या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला काय मिळणार आहे? माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण यामध्ये मिळणार आहे. या अधिनियमावर विद्यार्थ्यांनो कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणारच नाही. आणि हे अधिनियम विद्यार्थ्यांनो या दोन्ही महानगरपालिकेच्या प्रत्येक पोस्टच्या सिलेबसमध्ये आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील महत्त्वाची कलमे देखील पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासमधील ए टू झेड समाज सुधारक आपल्याला in detail M C Q मिळणार आहे, एवढ्या डिटेल डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच भूगोलवरील असो, विज्ञानवरील आपल्याला सहाशे एम सी क्यू मिळतील विद्यार्थ्यांनो. तसेच जनगणना दोन हजार अकरा असो, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल, पंतप्रधान सर्व प्रकारचे आपल्याला M C Q P D एफमध्ये मिळणार आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी यावर व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला असं दिसून येते की नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या महानगरपालिकांचे प्रशासकीय विभाग एकूण किती आहेत? प्रशासकीय विभाग ऑप्शन्समध्ये आहे या ठिकाणी चौदा, नऊ, अकरा, दोन, दहा, चार किंवा बारा, सात. तर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रशासकीय विभाग विद्यार्थ्यांनो बारा आहेत. किती? बारा आहेत. तसेच के डी एम सी महानगरपालिका म्हणजेच कल्याण डोंबिवलीचे किती आहेत प्रशासकीय विभाग? सात प्रशासकीय विभाग असलेले कळतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दुसऱ्या क्रमांकाचा आपल्याला विचारलेला दिसून येतो की पहिली घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? सांगा, कोणत्या वर्षी पहिली घटना दुरुस्ती आपल्या राज्यघटनेत करण्यात आलेली होती? एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे एकावन्न किंवा एकोणीसशे अठ्ठावन्न. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, एकोणीसशे एकावन्न या वर्षी पहिली घटना दुरुस्ती ही झालेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसरा. परीक्षा या शब्दाचा शुद्ध शब्द पुढीलपैकी कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. शब्द लक्षात घ्या चांगल्या प्रकारे. परीक्षा हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा परीक्षा शुद्ध आहे का? हा परीक्षा, हा परीक्षा किंवा वरीलपैकी कोणताही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन हा जो शब्द आहे परीक्षा या शब्दाचा शुद्ध शब्द आहे, जो की आपल्याला प्रश्नामध्येच दिलेला दिसतो. प्रश्न चौथा पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील आदिवासी समुदायांची जी संख्या आहे ती किती टक्के होती ते आपल्याला विचारलेलं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चार ते पाच टक्के होती का, पाच ते सहा, सात ते आठ किंवा दोन ते चार. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर सात ते आठ टक्के दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील आदिवासी यांची संख्या होती हे कळते.
कव्हर करूया प्रश्न पाचवा. मुलगा दररोज व्यायाम करतो यामधील दररोज हे विचारलेले आहे की कोणते विशेषण आहे ते सांगायचं आहे. दररोज हे तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी केवल प्रयोगी, शब्दयोगी, उभयान्वयी किंवा क्रियाविशेषण. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार योग्य आहे. मुलगा दररोज व्यायाम करतो यातील दररोज हे काय आहे या ठिकाणी क्रियाविशेषण असलेले कळते. तर प्रश्न या ठिकाणी सहावा आपल्याला दिसून येतो की कृष्णा नदी ही कोणत्या दिशेकडे वाहणारी नदी आहे ते सांगायचं आहे. नदीचं नाव लक्षात घ्या, कृष्णा ही नदी या ठिकाणी दिलेली आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य राहील. पूर्व दिशेला कृष्णा नदी वाहते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी सातवा कव्हर करूया. तर विचारलेलं आहे की अनेर हे धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. धरणाचं नाव या ठिकाणी अनेर हे धरण दिलेले आहे. ऑप्शन्समध्ये ठाणे, पुणे, धुळे किंवा वर्धा. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो तीन, धुळे या जिल्ह्यामध्ये अनेर धरण स्थित असलेले कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. प्रश्न आठवा असा आहे की हॉकी या खेळाशी संबंधित असलेला पुढीलपैकी कोणता कर्णधार आहे किंवा खेळाडू आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. खेळ लक्षात घ्या, हॉकी याविषयी विचारलेलं, राणी रामपाल, ममता खरब, वरील दोन्ही किंवा सानिया मिर्झा. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, ममता खरब, राणी रामपाल ह्या दोन्ही खेळाडू ह्या कोणत्या हॉकी खेळाशी संबंधित असलेल्या लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. एकोणीसशे एकोणतीसचा बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे, सर्वांनाच माहित आहे, ज्यांना शारदा कायदा देखील म्हटले जाते. तर या कायद्यानुसार मुलाचे मुला मुलीचे जे लग्नाचे वय आहे ते किती ठरवण्यात आलेले होते प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. एकोणीसशे एकोणीसचा बालविवाह प्रतिबंधक कायदा बारा पंधरा, चौदा अठरा, पंधरा वीस किंवा अकरा पंधरा. तर या ठिकाणी एकोणीसशे एकोणतीसच्या कायद्यानुसार मुलीचे लग्नाचे वय जे आहे विद्यार्थ्यांनो चौदा ठेवण्यात आलेले होते आणि मुलाचे वय जे आहे कमीत कमी अठरा हे ठेवण्यात आलेले होते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी नववा असा आहे, ऋग्वेदामध्ये एकूण किती मंडळाचा समावेश आहे? ऋग्वेदामध्ये किती मंडळे आहेत? ऑप्शन्समध्ये आहे बारा, अकरा, दहा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच दहा मंडळे कशात ऋग्वेदात असलेले या ठिकाणी कळतात. प्रश्न या ठिकाणी दहावा पाहूया. खालीलपैकी कोणता शब्द हा वेदाशी संबंधित असलेला आहे? वेदाशी संबंधित शब्द ऑप्शन्समध्ये आहे किलव, पुराण, कुरत, करत किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच पुराण हा शब्द वेदाशी संबंधित आहे हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न अकरावा की राखाडी क्रांती पुढीलपैकी कशाशी संबंधित होती? कशामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती? कोणती क्रांती? राखाडी क्रांती. तर टमाटे उत्पादन, खत उप-, उत्पादन, अंडे उत्पादन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, खत उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी राखाडी क्रांती ही करण्यात आलेली होती. प्रश्न बारावा की, अ, राज्यघटनेतील कलम सत्तेचाळीस कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कलम हे सत्तेचाळीस कशाशी संबंधित आहे? मार्गदर्शक तत्व, मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य किंवा राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच, अम, अ, कलम सत्तेचाळीस जे आहे मार्गदर्शक तत्वाशी संबंधित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आहे या ठिकाणी तेरावा, नागझिरा वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. नागझिरा वन्यजीव अभयारण्य ऑप्शन्समध्ये आहे भंडारा, गोंदिया, वरील दोन्ही किंवा चंद्रपूर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. गोंदिया, भंडारा या दोन्ही जिल्ह्यात असलेले विद्यार्थ्यांना कोणते तर नागझिरा वन्यजीव अभयारण्य कळते. प्रश्न या ठिकाणी आहे आपल्या समोर कितवा, अं, या ठिकाणी चौदावा, सिराज उद्दौला हा बंगालचा नवाब कोणत्या वर्षी बनला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कधी बनलेला होता सिराज उद्दौला बंगालचा नवाब? तर सतराशे सत्तर, सतराशे छप्पन, सतराशे पन्नास किंवा सतराशे एकोणपन्नास. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, सतराशे छप्पन मध्ये बंगालचा नवाब सिराज उद्दौला हा झालेला होता. प्रश्न पंधरावा पाहूया, धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग प्रास्ताविक सोडून इतर कोणत्या ठिकाणी आहे? धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग मूलभूत हक्कांमध्ये आहे का, मूलभूत कर्तव्यांमध्ये, अ, सामाजिक न्यायामध्ये किंवा कुठेही नाही. तर हा जो धर्मनिरपेक्ष शब्द आहे विद्यार्थ्यांनो याचा जो उपयोग आहे प्रास्ताविक सोडून इतर कुठेही नाही हे आपल्याला कळते. प्रश्न सोळावा कव्हर करूया. अ, विचारलेला असा आहे विद्यार्थ्यांनो की लॉर्ड डफरीन यांनी कोणत्या आयोगाची स्थापना केलेली होती? व्यक्ती लक्षात घ्या, लॉर्ड डफरीन हे आहेत. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो दुष्काळ आयोग, नीती आयोग, लोकसेवा आयोग किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, लोकसेवा आयोगाची स्थापना लॉर्ड डफरीन यांच्या मार्फत झालेली होती. कव्हर करूया प्रश्न सतरावा, सर्व इंद्रियावर ताबा ठेवते त्या संस्थेस काय म्हणतात ते शरीरामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या अभिसरण संस्था, चेता संस्था, उच्च उत्सर्जन संस्था किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. काय, चेता संस्था असे सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या संस्थेस संबोधतात हे आपल्याला कळते.
प्रश्न या ठिकाणी अठरावा की महाराष्ट्रातील कऱ्हांडला अभयारण्य कशासाठी, कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते? कऱ्हांडला हे अभयारण्य, तर सिंह, वाघ, मोर किंवा कांगारू. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दोन वाघांसाठी प्रसिद्ध असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा असा आहे, चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथे कोणी भरवलेली होती? आता प्रश्न वाचल्यानंतर चौथी बौद्ध परिषद विद्यार्थ्यांनो कुंडलवाडी येथे भरलेली होती, एक नवीन प्रश्नाचे उत्तर मिळते. तर विचारलेलं आहे की कोणी भरवली होती, वसुमित्र, राजा कनिष्क, राजा वरिष्ठ किंवा वरीलपैकी नाही. तर चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथे राजा कनिष्क यांच्या मार्फत भरवण्यात आलेली लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो विसावा की खालीलपैकी कोणते मासे हे गोड्या पाण्यातील आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. गोड्या पाण्यातील मासे विचारलेले आहेत, कटला, रोहू, वरील दोन्ही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे, रोहू, कटला हे गोड्या पाण्यातील मासे असलेले कळतात. कवर करूया प्रश्न एकविसावा, तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी विचारलेला आहे की उद्दिष्टांचा ठराव कोणत्या व्यक्तींमार्फत मांडण्यात आलेला होता. डेट लक्षात घ्यायची आहे, महत्त्वाचे आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत, पंडित नेहरू यांच्यामार्फत किंवा राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, पंडित नेहरू यांच्यामार्फत तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी उद्दिष्टांचा ठराव हा मांडण्यात आलेला दिसतो. कवर करूया प्रश्न एकविसावा. तर विचारलेलं आहे की महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र पुढीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र विचारलेले, कोल्हापूर, पंढरपूर, आळंदी किंवा वरीलपैकी कोणतेही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, पंढरपूर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे एक प्रमुख केंद्र असलेले दिसते. प्रश्न या ठिकाणी तेविसावा, खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये गरुड शक्ती करार हा झालेला आहे? गरुड शक्ती करार, तर भारत इंडोनेशिया, भारत पाकिस्तान, भारत चीन किंवा भारत अमेरिका. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक, भारत इंडोनेशिया या दोन देशादरम्यान कोणता गरुड शक्ती करार हा होत असताना कळतो. प्रश्न चोवीसावा विचारलेला असा आहे की संविधान दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या दिवशी संविधान सा संविधान दिवस साजरा होतो? सत्तावीस नोव्हेंबरला का, सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, सव्वीस नोव्हेंबरला जो आहे संविधान दिवस साजरा करतात हे आपल्या सर्वांना कळते.
प्रश्न पंचवीसावा असा आहे की भारताच्या पश्चिमेला खालीलपैकी कोणता सागर आहे, कोणता समुद्र आहे भारताच्या पश्चिमेला? तर हिंद, अरबी, आर्क्टिक किंवा वरील नाही. तर आर्क्टिक समुद्र विद्यार्थ्यांनो भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर पश्चिमेला असलेला कळतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. संगमरवर हा रूपांतरित खडक आहे, सर्वांनाच माहित आहे. तर कशापासून तयार होतो हे आपल्याला माहित असणं गरजेचे आहे. संगमरवर हा खडक तर ग्राफाईट, बेसॉल्ट, ग्रेनाइट किंवा चुनखडी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर, म्हणजेच चुनखडीपासून जे आहे संगमरवर हा रूपांतरित खडक तयार होत असतो. सत्तावीसाव्या प्रश्नात विचारलेलं की पुणे करारामुळे कोणासाठी स्वतंत्र मतदारसंघ हे या ठिकाणी देण्यात आलेले होते. पुणे करार जो की महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झालेला होता. ठीक आहे, तर अस्पृश्य यांच्यासाठी, वैश्य यांच्यासाठी, ब्राह्मण किंवा मुस्लिम. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक, अस्पृश्यांसाठी पुणे करारामुळे करारानुसार जे आहे स्वतंत्र मतदारसंघ हा जाहीर झाला होता. प्रश्न अठ्ठावीसावा कव्हर करूया. विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला असं की भारतातील सॉरी भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे साठ हे कोणत्या आणीबाणीशी संबंधित आहे? कलम लक्षात घ्या, तीनशे साठ हे कलम तर आर्थिक, राष्ट्रीय, राज्य किंवा वरीलपैकी नाही. तर आर्थिक आणीबाणीशी संबंधित विद्यार्थ्यांनो तीनशे साठ हे कलम संविधानात आहे हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न एकोणतीसावा. अहिराणी भाषेतील सुप्रसिद्ध कवयित्री पुढीलपैकी कोण आहेत, जे की अहिराणी भाषेतील स्पेशली विचारलेला आहे. शांता शेळके, विद्या बाळ, बहिणाबाई चौधरी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर किती, बहिणाबाई चौधरी, ऑप्शन्स क्रमांक तीन यांनी अहिराणी भाषेतील प्रसिद्ध सुप्रसिद्ध कवयित्री आहेत. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसावा. तर विचारलेलं आहे की दख्खनचे पठार खालीलपैकी कशापासून तयार झालेले आहे? दख्खनचे पठार ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेले आहे आपल्याला लावारस, शिलारस, ज्वालामुखी किंवा विस्फोट यामुळे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर एक, लावारसापासून जे आहे दख्खनचे पठार हे तयार झालेले कळते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी पाचशे साठ पेजेसची आपण पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा संपूर्ण दिलेला आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच विद्यार्थ्यांनो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आहे यातील महत्त्वाची कलमे सर्व आपल्याला पी डी एफमध्ये मिळतील. या ठिकाणी इतिहासातील विद्यार्थ्यांनो सर्व ए टू झेड समाजसुधारक असतील त्यांच्यावर इन डिटेल, एवढ्या डिटेलमध्ये कुठेही एम सी क्यू मिळणार आहे, आपल्या पी डी एफमध्ये मिळेल. तसेच विज्ञान या विषयावर देखील आपण जर पाहिलं विद्यार्थ्यांनो तर आपल्याला six hundred plus M C Q मिळतील. तसेच भूगोल असो, जनगणना दोन हजार अकरा असो किंवा या ठिकाणी अर्थशास्त्र असो, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान या सर्वांवरील जी के देखील आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यानंतर सर्वांनी नक्कीच करायचं आहे. मी आपली वाट पाहत आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.